तुम्ही प्रयत्न करा, एक दिवस तुम्ही यूट्यूबला व्हायरल होणार म्हणजे होणार, ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. ही यूट्यूबची ट्रिक आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज बोलणार आहे, मी चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता, जे की सगळ्यात मोठा रोग यूट्यूब आणि व्हायरल होण्यासाठी चुकीचं थंबनेल आणि टायटल लिहावं लागतं. एका यूट्यूबरचं दुःख असं मी व्हिडिओ बनवला होता, जे की माझं स्वतःचं मनोगत मी माझ्या व्हिडिओमध्ये मांडलं होतं. तर त्याला अशा कमेंट आल्या बऱ्याच ताईंच्या आणि दादांच्या की खरंच आहेत पूनमताई, तुम्ही बोलता, तुम्ही खरंच बोलताय, माझं पण यूट्यूब चॅनल आहे, मी पण बंद केलेलं. तर प फर्स्ट टाईमची कमेंट मी वाचते, तुम्हाला ऐकवते. खरं आहे ताई तुमचं, मी पण यूट्यूब यूट्यूब चॅनल आहे, मला पण पैशाची गरज आहे, का तर मी मुक्या प्राण्यांना, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं मुक्या प्राण्यांना रस्त्यावर प्रेम करते, पण त्यांना खायला डॉक्टरचं औषधं खर्च खूप आहे, म्हणून मला यूट्यूब चॅनलची गरज आहे. तर ह्या ताईंची फर्स्ट कमेंट आहे. तर माझं वैयक्तिक असं मत आहे, मी पण एवढी सक्सेसफुल यूट्यूबर नाही आहे, मी पण मोठी काही यूट्यूबला स्टार नाही, एक वर्ष झालं मी पण प्रयत्न करते, पण मी हारणार नाही, मी प्रयत्न करत राहणार. कारण माझ्या पाठीमागं जे काही माझ्या ताई आहेत, दादा आहेत, ठराविक असे ताई आणि दादा लोक आहेत, ते माझ्या मिस्टरांचा आणि माझा जीवन प्रवास पहिल्यापासून बघतात. यूट्यूब चॅनल जसं की मी चालू केले तेव्हापासूनचं आमचं स्ट्रगल बघतात, आम्ही काय बिझनेस करतो हे त्यांनी बघितलेलं आहे. चार लोकांचा का होईना आम्हाला सपोर्ट आहे, त्याच्यामुळं मी त्यांची अशी प्रेरणादायी कमेंट येते, नव्याने उभारी मिळते, परत व्हिडिओ करायला एक नवी दिशा मिळते. त्याच्यामुळं मी नाराज काही होणार नाही, यूट्यूब चॅनल मी काही बंद करणार नाही. तर अगदी माझी त्या ताईंना, तुम्ही तो यूट्यूब माझं व्हिडिओ बघत बघताल जेव्हा, तेव्हा त्याला कमेंट आहेत सगळ्या निगेटिव्हिटीच्या कमेंट आहे की ताई म्हणतात की खरंच बोलताय पूनम ताई, खरंच खूप कष्ट आहे. कष्ट आहे ताईंनो, पण प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला यश भेटणार आहे का? प्रयत्न करत राहायचे, हार मानायचे नाही. आयुष्यात आपल्याला सक्सेस मिळवायचं आहे, यश मिळवायचं आहे, यश संपादन करायचं आहे, तर शंभर टक्के आपल्याला प्रयत्न करावा लागेल. आपल्या आयुष्यातला थोडा आपला ध्येय आहे ते, आपल्याला प्रत्येकाचं एक ध्येय असतं, आपल्याला त्यातनं दोन पैसे कमवायचे, मला कमवायचे, तुम्हाला कमवायचे, प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी असतात. काही काही कारणाने कोण कोण यूट्यूबवर आलेलं आहे, माझं कारण वेगळं आहे, जरा मी ते नंतर न शेअर करेल. तर काही काही कारणाने आपण यूट्यूबवर आलेलो आहोत. नाही, निगेटिव्ह विचार करायचे नाही मनामध्ये, निगेटिव्ह विचारच करायचे नाहीत, पॉझिटिव्ह विचार करायचे, पॉझिटिव्ह थिंकिंग मनामध्ये आणायची. स्वामींचे बोल आहेत, स्वामी म्हणतात जेव्हा मला तुला द्यायची गरज पडेल त्यावेळेस मी तुला देणारच आहे, त्यावेळेस तुझी तुझी झोळी कमी पडेल इतकं मी देणार आहे. त्यामुळं माझा अनुभव आहे, त्या स्वामींवरती विश्वास ठेवायचा, ते स्वामी एक दिवस आपल्याला यश देणार म्हणजे देणार. आपल्या मोबाईलला रोज कोणाच्या मोबाईलला दोन जी बी नेट असतंय, दीड जी बी नेट असतंय, तर आपण त्या त्या नेटमध्ये इतर कुणाचं कंटेंट बस बघण्यापेक्षा इतर दुसरं काही मोबाईलला बघण्यापेक्षा आपण आपला कंटेंट करायचा. मी म्हणते रोज का होईना तीनच मिनिटाचा व्हिडिओ अपलोड करायचा, दोन मिनिटाचा करायचा, तीन मिनिटाचा करायचा, रोज करत राहायचं. करत राहिल्याने होतं. काय म्हणतात ना, वाळूच्या कणही रगडिता तेलही वाळूचे कणही रगडिता तेलही गळे. आपल्या संतांची ही म्हण आहे, संतांनी आपल्याला शिकवलेले, त्याच्यामुळं हारायचं नाही. छत्रपती शिवरायांनी त्यांच्या काळात, आपण या महाराष्ट्रामध्ये राह राहत आहोत, पावनभूमीमध्ये आहे, तर छत्रपती शिवरायांनी सुद्धा मोगलांपासून गड जिंकले, मोगलांपासून आपल्याला स्वराज्य स्थापन केलं छत्रपती छत्रपती शिवरायांनी. तर आपण तर सर्वसामान्य व्यक्ती, आपल्याला काय यूट्यूबमध्ये आपण सक्सेस, एक दिवस आपण तुम्ही प्रयत्न करत राहता ना, एक दिवस तुम्ही सक्सेसफुल यूट्यूबर होणार म्हणजे होणार. हे माझं स्वतःचं मत आहे आणि माझं स्वतःबद्दल पण ते ठाम मत आहे, त्यामुळं मी हारणार नाही. माझ्या पाठीमागं माझ्या काही दादांचे ताईंचे माझ्यावरती आशीर्वाद आहे, तेच माझ्यासाठी भरपूर काही. आणि जाऊ द्या, मला ह्या गोष्टीची आवड पण आहे, मी कंटेंट करते, माझं काय थोडासा वेळ काढत असते, त्यातनंच मी व्हिडिओ बनवत असते. माझ्या मुलं लहान लहान आहे, ते मोठे झाल्यावरती बघतील, त्यांचं रोजचं शेड्यूल ते सेव्ह होतंय, माझं होतंय. मी म्हातारी झाल्यावर माझे व्हिडिओ बघू शकते. पण प्रयत्न सोडू नका, प्रयत्न सोडाल त्या दिवशी तुम्ही हारलेला असताल. प्रयत्न करत राहा, एक दिवस सक्सेसफुल यूट्यूबवर होणार, होणार म्हणजे होणार. तुम्ही इतके व्हायरल होणार आणि बरीचशी लोकं तुमची फॅन होणार. पण असं कंटेंट करा, असे व्हिडिओ करा की लोकांनी तुमचा आदर्श घेतला पाहिजे, असे व्हिडिओ बनवायचे. आपल्याला चुकीच्या पद्धतीने व्हायरल व्हायचं नाही, चुकीच्या पद्धतीने फेमस व्हायचं नाही, आपल्याला चांगल्या पद्धतीने फेमस व्हायचं. थोडा वेळ लागू द्या, वेळ लागला तरी चालेल, पण चांगल्या पद्धतीनेच आपण व्हायरल होऊया. तर मला पण मला चांगल्या पद्धतीनेच व्हायरल व्हायचं, इतकंच मला तुमच्याशी बोलायचं होतं ताई. तर तुम्ही त्या व्हिडिओला जाऊन बघू शकता. आहे ह्यात खरं तर कष्ट आहे यूट्यूबला, मेंदूचा खूप वापर आहे, लगेचच्या लगे नाही. मी आता माझ्या भाषेत सांगायचं म्हणलं तर मी माझा मटकीचा बिझनेस आहे. मी एखाद्या नवीन बाजारमध्ये जर गेले तर पहिल्या बाजारी मला एक दोन लोकच ओळखणार, दुसऱ्या बाजारी चार पाच लोक ओळखणार. मी ते वारंवार त्या बाजारात जर जात राहिले तर मला बरेच लोक ओळखणार. तसंच यूट्यूब पण हे क्षेत्र आहे, तुम्ही रोज व्हिडिओ अपलोड करत राहिले, रोज करत राहिले, म्हणजे दहा व्ह्यूज होऊ द्या, वीस व्ह्यूज होऊ द्या, रोज तुम्ही अपलोड करत राहिले करत राहिले तर एक दिवस तुम्ही तुम्हाला अख्खा महाराष्ट्र ओळखणार. मी महाराष्ट्रातच सांगते, तुम्ही देशात तुमची ओळख होईल, मी फक्त महाराष्ट्रापुरतं सांगते, अख्खा महाराष्ट्र तुम्हाला ओळखणार, इतकी तुमची ओळख तयार होणार. पण तुम्हाला तिथं नित्यनेमाने व्हिडिओला अपलोड करावे लागतील, लगेचच्या लगे कोण व्हायरल होत नाही. आता मी सहा सात बाजार करते, आठवडे बाजार करते, माझा मटकीचा बिझनेस आहे. मी माझ्या मटकीची क्वालिटी चांगली दिली, त्याच्यामुळं लोक बराच वेळ थांबतात. जरी मला लेट झालं बाजारला जायला तरी लोक माझी वाट बघत थांबतात की तुमची देवकर मटकी चांगली असती, तुमची मटकीशिवाय मटकी आम्हाला दुसरीकडची आवडत नाही. कारण आपण त्या क्षेत्रामध्ये आपल्या बिझनेसमध्ये आपण प्रामाणिकपणा आणि आपला तो ठसा उमटवला आहे आपण त्या क्षेत्रामध्ये, त्यामुळं लोकांचा आपल्या विश्वास बसला आहे. त्यामुळं यूट्यूबमध्ये पण तुमचा ठसा उमटवायचा असेल तर तुम्हाला सातत्य ठेवावं लागेल, चिकाटी आणि मेहनत करावे लागेल, प्रयत्न करावे लागतील, तरच तुम्हाला लोक आणि पब्लिक ओळखणार आहे. आणि पब्लिकला उलट असं वाटलं पाहिजे. ताईंनो दादांनो, तुम्ही यूट्यूबर असाल तर तुमच्यासाठी हा संदेश आहे, मेसेज आहे माझा, की तुमचा व्हिडिओ जर नाही गेला ना तर तुम्हाला कमेंट आले पाहिजे मागच्या कालच्या व्हिडिओला की तुमचा व्हिडिओ का आला नाही, तुमच्या व्हिडिओची आतुरताने वाट बघत होते. जेव्हा ही कमेंट तुमच्या आय डीला येऊन पडेल ना त्यावेळेस तुम्ही सक्सेसफुल यूट्यूबर असाल मला असं वाटतं. त्यामुळं प्रयत्न सोडू नका, हार मानू नका, सातत्य ठेवा, प्रयत्न करत राहा, एक दिवस व्हायरल होणार. मला स्वामींवरती विश्वास आहे आणि स्वामी मला एक दिवस का होईना या मेहनतीचं फळ देणार म्हणजे देणार. तर एवढंच मला बोलायचं होतं. बाकी चला आता मला बाजारला जायचं आहे, तर सगळ्यांचा निरोप घेते, बाय बाय. तर प्रयत्न करत राहा ताईंनो, हार मानू नका.